Chopda येथे 3.5 वर्ष पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात घटस्थापना, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरात 350 वर्ष पुरातन असलेल्या आनंदी भवानी मातेच्या मंदिरात विधिवत पूजा करून आज घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांसह भाविकांनी गर्दी केली होती. या पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात आपल्या मनोकामना पूर्ण होत असल्यानं चोपडा शहरासह महाराष्ट्रभरातून नवरात्रीमध्ये आनंदी भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्त उत्साहात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. 9 दिवस महिला भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात.
आई भवानी माता ही आमची मल्हारपुऱ्याची ग्रामदैवत आहे. आम्ही हे जुन्या काळापासून भवानी मातेचं पूजाविधी करत आलेलो आहे. आमचं हे ग्रामदैवत आहे. सगळे मल्हारपुरावासी आम्ही आई भवानी मातेचा त्यांच्यावर विश्वास आहे. ती एक आदिशक्ती माता आहे आणि आम्ही त्यांची कायमस्वरूपी अशीच सेवा करत राहू. ही आमचे वाघ परिवाराचे व मल्हारपूरवासियांचे हे धर्म आहे.
नमस्कार, जय मातेश्वरी. ही आई आनंदी भवानी माता ही आमच्या मल्हारपुऱ्याची पूर्ण सर्व म्हणजे वाघ परिवाराची तर दैवत आहेच आहे, पण पूर्ण मल्हारपुरेवासियांची ती दैवत आहे. आणि जेव्हा 2006मध्ये महापूर आला होता, सर्वीकडे पाणी गेलं होतं, पण आई भवानी मातेने आमच्या मल्हारपुऱ्यात एवढंसही म्हणजे पाणी येऊ दिलं नाही. त्याच्यामुळे एवढी ती 300 वर्षापूर्वीची माता आहे, तिचं जे सत्व आहे ते म्हणजे जवळजवळ म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल. आणि चोपडा तालुकावासियांसाठी सुद्धा तिचं दैवत खूप चांगलं आहे. आणि ती जेही तुम्ही काही तिला म्हणाल, म्हणजे काही नवस मानला तिला तर तो ती माता तुमचं पूर्ण करतेच, अशी ही आमची भवानी माता आहे. तरी मला पूर्ण म्हणजे जेवढे आता चोपडावासी आहे, चोपडा तालुक्यातील जेवढे वासी असतील त्यांना माझी नम्र विनंती की सर्वांनी आमच्या मातेचं दर्शन घ्यावं.
आजपासून नवरात्र उत्सव आपला सुरू झालेला आहे आणि परंपरेप्रमाणे सर्व तालुक्यातील मंडळी भवानी मंदिरात, आई भवानी मंदिरात या ठिकाणी भेट देतील. आई भवानी दरवर्षाप्रमाणे चोपडा तालुक्यावासियांना आशीर्वाद देतील. पण यावर्षी अतिपावसामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. तर मी या प्रसंगी आई भवानीला विनंती करतो, आई भवानीला प्रार्थना करतो की सर्व शेतकऱ्यांकडे आई भवानीने लक्ष द्यावं, शेतकऱ्यांचे दुःख कष्ट सहन करण्याची त्यांना शक्ती द्यावं, ते आनंदी होत, हीच या प्रसंगी मी आई भवानीला या ठिकाणी प्रार्थना.
आज नवरात्र उत्सव पहिला दिवस, तर आनंदी भवानी माता आमची मल्हारपुरा 300 वर्ष पूर्ण जुनी मंदिर आहे.
त्या मंदिराचा जीर्णोद्धार काही वर्षापूर्वीच झाला, तरी हे संस्थान ऑल चोपडा शहराचे तालुक्यातले लोक या ठिकाणी 9 दिवस येतात व देवीचे दर्शन घेतात, सर्वांना आशीर्वाद देते देवी. तरी सर्व भाविकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम साऱ्या चोपड्यावासियांना महाराष्ट्राची कुलस्वामिनी आराध्य दैवत आई भवानीच्या चरणी त्रिवार वंदन करतो. साऱ्या चोपडावासियांना या नवरात्र उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. श्री आनंदी भवानी संस्थान चोपडा यांच्या वतीने आई भवानीच्या चरणी वर्षभर सेवा वाहिली जाते. सारे संस्थांचे सारे सदस्य चोपडावासियांच्या सेवेसाठी तत्पर असतात. आई भवानीच्या चरणी सारे चोपडावासीय आपल्या दुःखाची गाऱ्हाणे जी असतील, समस्या असतील त्या मांडतात आणि आई भवानी त्या सर्वांच्या हाकेला धावून येते, साऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करते आणि असंच आनंद या आई भवानीने सतत या चोपडावासियांवर आशीर्वादाचा हात सतत राहू द्यावा हीच मी आईच्या चरणी प्रार्थना करतो.
शारदीय नवरात्र उत्सवांग या देवीचा उत्सव या ठिकाणी प्रारंभ झाला. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी प्रारंभ झाला. हे खूप स्वयंभू पुरातन मंदिर आहे आणि याचं परंपरा पूर्ण पूर्वीपासून जे विधिवत चालू आहे. आणि या ठिकाणी हा जो जल्लोष असतो नवरात्राचा, ते आई भवानी मंदिरामध्ये सगळे अति आनंदाने सगळे सेवा करतात आणि सगळ्या उत्सवाचा लाभ घेतात. आणि या ठिकाणी विधान असं आहे की रथाचंसुद्धा अभिषेकाचं या ठिकाणी स्थान म्हटलं गेलं आहे. रथाच्या दिवशी बालाजीसुद्धा या ठिकाणी येतात, आनंदी मातांना भेटायला येतात आणि या ठिकाणी अभिषेक देवीचा सर्व पंचोपचार पूजन करून ते पुन्हा आपले मार्गस्थ होतात. अशा प्रकारे हा नवरात्र शारदीय नवरात्र उत्सव या ठिकाणी हा प्रसन्न वातावरण आहे. परंपरेनुसार पार आम्ही सगळे लोक, आपली मंडळाचे, भवानी मंडळाचे संपूर्ण लोक आहे, हे आनंदाने पार पाडतो.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.